बॅनर हा कारण एवढं की दोन तारखेला आमच्या पक्षाला वर्धापन दिन होता त्या वर्धापनला त्या वर्धापन दिनाला सन्मान्य राजसाहेब ठाकरे या, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित होती आणि त्यांनी इकडे येऊन निरोप माहिती दिली की दो एक लाल बावटा आणि भगव्या झेंड्याचा अर्थ समजून आणि आता ह्या महाराष्ट्र वाचवण्यासाठी त्यांनी इथे क्लिअर केलं की महाराष्ट्र आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते एकत्र आपण आणि इथून एक क्रांती सुरू झाली आणि त्याकरता हा बॅनर मी इकडे ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री यांच्या मतदारसंघामध्ये शंभर टक्के तुम्हाला येणारा का हा ठाकरे बंधू दावे एकत्र दिसणार कारण की महाराष्ट्र वाचवणं महत्वाचं आता आता पण सगळे लोक बोलत ठाकरे एकत्र ठाकरे बंधू एकत्र आहे पण आता खरं महाराष्ट्र वापरणी ठाकरे आणि लाल झेंडा हा इतिहास आहे राजसाहेब ठाकरे पण त्यांनी त्या दिवशी दोन तारखेला पटवून दिलं की बाळासाहेब ठाकरेंच्या वर्धापन दिनाला काँग्रेस श्रीपट दांगे तेव्हाच्या वर्धापन दिनाला आलं म्हणजे विचारधारा बघा कुठली होती आज आम्ही लाल झेंड्याच्या व्यासपीठात खुद्द मी राजसाहेब ठाकरे आले होते त्यांनी ते पटून सांगितलं आणि लाल झेंड्याचा इतिहास काय संयुक्त महाराष्ट्रामध्ये नंतर मध्ये शेतकरी पक्ष एक नंबरचा पक्ष द्यावा होता आणि स्वतंत्र काळामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्टच्या पक्षाची स्थापना इतिहास लाल झेंडा हा स्वतंत्र सैनिक पण लाल झेंड्यामध्ये महाराष्ट्राला हे लाल झेंडे आणि भगवे झेंडे दोन भगवे झेंडे भाजपचा भगवा झेंडा नाही हा ढोंगी भगवा झेंडा आहे हे दोन हे झेंडा बोलला हे विचार येणार आणि महाराष्ट्राला वाटवण्याची गरजेचं आहे म्हणून हा बॅनर हा मेसेज देतो राज ठाकरे शेतकरी कामगार पक्षाची आमच्या आमदार बाळा पाटाने क्लिअर दुसऱ्या दिवशी जे तोड इकडे जी झाली त्यांनी क्लिअर केली ह्या भूमिकेला लेडीज बारला पूर्ण विरोध आहे ते दुसरा ही लक्षवेधी महत्वाची आहे ही लक्षवेधी जी पहिली आणली होती आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे आमदार वियक पाटीलने आणली होती आणि महाराष्ट्राचे तेव्हा गृहमंत्री आबा पाटील होते आणि लक्षवेधी आणून हे लेडीज बार बंद झाले होते आणि आता परत मध्ये अनिल परब विधान परिषद चे आमदार यांनी कदमांच्या विरोधात लेडीज बार ओपन झाला तेव्हा हा जा विजय परत आला त्यांनी पटून दिला विधी मांडला पाहिजे आणि अनेक विजय आता पण आहे की पटवून दिलं की हा लक्षवेधी वियक पाटीलने आणले होते शेतकरी कामगार पक्षाला आमदार आहे आणि त्याच्यानंतर जी तोडफोड झाली त्याच्यानंतर आमचे आमदार बाळा पाटील या कार्यकर्त्यांनी या मनसेच्या नेत्यांनी ही काय भूमिका घेतली त्याच्याबरोबर पोलिस स्टेशनमध्ये पण जाऊन शेतकरी कामगार पक्ष त्यांच्या हो बाजूने होता ज्या राजसाहेब ठाकरे भरे आमच्या व्यासपीठावर आम्ही ह्या कुठल्या कार्यकर्त्याला सोडणार नाही इथे रायगड ही छत्रपती राजधानी रायगडमध्ये त्या महाराष्ट्रामध्ये सगळे लेडीज बाग बंद झाले पाहिजे कारण मी एक परत एक विषय माहिती आणून घेतो चित्रपट आपल्या धर्मवीर दिगे साहेबांच्या नावावर आलेला आहे शिंदे साहेबांनी आणला होता त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं होतं दिगे साहेबांना एक दिगे साहेब बोलतात की एकनाथ कुठे लेडीज बाग माबत मग तेव्हा मग तेव्हा त्यांनी जो मध्ये जे स्टंट दाखवलाय आता स्टंट आता हकीकत आताचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातले लेडीज बाग बंद करणार का आपल्या आव्हान मध्ये आम्ही त्यांना चॅलेंज करतो तुम्ही महाराष्ट्रातले सगळे लेडीज बाग बंद करून दाखवा लेडीज बंद झाले पाहिजे वेळ पडली तर आंदोलन मध्ये आम्ही सगळे लेडीज मरा मराठी माणसांना इथं सगळ्या जातीच्या लोक समाजाच्या लोकांनी उठवत होणार आहे लेडीज बाण हे कारण नसावं लेडीज बार कोणाला पाहिजे लेडीज बाग फक्त बंद पडलं हे भारतीय जनता लेडीज बाग पाहिजे लेडीज बाग आता मला ते आता इकडे ठाण्याचे आमदार आपले केळकर साहेब असतील किंवा गावकरे साहेब असतील आवाज तर ते बघा एक शेवटचा प्रश्न महाराष्ट्रात एकत्र भारतीय जनता पार्टी जेव्हा एकत्र एक येते शिवसेना शिवसेना जेव्हा एकत्र एक येते कशासाठी येते अडाणीला वाचवण्यासाठी अंबानीसाठी एकत्र येतात आम्ही लोकांसाठी जनतेला वाचवण्यासाठी महाराष्ट्र वाचवणे थाना वाचवण्यासाठी आम्ही ठाण्यामध्ये लवकरच लवकर तुम्हाला एकत्र एक दिसू पण विशेष घेऊ असं या येणार नाही की काय कुठल्या उद्योगपतीला वाचवण्यासाठी आणि बिल्डरला वाचवण्यासाठी आम्ही एकत्र येणार नाही आम्ही लोकांना वाचवण्यासाठी लवकर तुम्हाला शंभर टक्के शेतकरी कामगार पक्ष शिवसेना मुदो साहेबांची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला पाण्यात दिसेल तुम्ही बघितलं असाल जसं दोन जे वर्धापन दिवस होता तिथे राजसाहेब आणि संजय राऊत एकत्र आले होते व्यासपीठावरती आणि त्यांनी जे सांगितलं की आज जे जर महाराष्ट्र जे वाचवायचं असेल तर ह्या लाल झेंड्याला आणि भगवा झेंड्याला एकत्र येणं गरजेचं आहे तुम्ही बघितलं की कशा प्रकारे यांचा भाजप होत मात चालू आहे की त्यांनी अदानी आणि अंबानीला जर त्यांच्या हातात जर हे दिलं तर लोकांना पुन्हा स्वतःचा घर देखील लोकांना द्यावं लागेल अशी परिस्थिती ते आणून कळतील आणि तुम्ही माझे जे तुम्ही बघितलं की कशा प्रकारचे मंत्र्यांचे कारस्थाने आहेत तर तुम्ही बघितलं जसं ते कृषी मंत्री जे माझे होते त्यांचं जसं त्यांचं विधान भवनामध्ये जसं ते गेम खेळत होते पत्त्यांचा गेम खेळत होते काय केलं त्यांचा राजीनामा घ्यायचं सोडून फक्त त्यांचं खात्या बदललं आणि आता जर तुम्ही प्रताप सर नाईक यांचं जर बघितलं असेल तुम्ही मध्ये ते त्या दिवशी त्यांनी रॅपिडोच्या यांना येऊन वी विरोध केला होता आणि आज तेच रॅपिडो त्यांना स्पॉन्सर करते म्हणजे काय नक्की यांना नुसतं लोकांना लुटायचंय ब्लॅकमेलिंग करायचे आणि हे करून ते पूर्ण महाराष्ट्र आणि आज देशाला यांनी बर्बाद केलेला आहे येणाऱ्या काय ठाणे महापालिका निवडणुका लागण्याची शक्यता आहे भूमिका येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल की शेकाप असो मनसे असो उद्धव साहेबांचे असो किंवा पूर्ण महाविकास आघाडी तुम्हाला एकत्र दिसेल आणि त्यासाठी पुढच्या याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू